देवपणाच्या पुढे कोणाचा देवपण चालला नाही. मर मर पाण्यात मरावाया, हा जीव धोक्यात घालून त्या समुद्रात जावाया. तुमका रे काय सांगू, वर घाल म्हणा. अरे तुमका वर घाली तर आमचा पाठसून वर जायचं चालला. मनात ते भानगडी सोडून दिलं. ह्या म्हणायला लागला, हो ते वगीत खटपटी करण्यापेक्षा इन्यान म्हणा लागलं एक जागा बरी सांगली. झाला इन्याक जाऊन भेटलो. इनो काय म्हणायला लागलो, ही शरयू नदी असा, ह्या नदीतसून ऐलाडचे पैलाडी आणि पैलाडचे ऐलाडी ये जा म्हणता खूप असता. मागच्या वेळा जो म्हातारो होतो तो हली घुटको आलो, त्याका आता पाठी पुढे कोण नाही. मग मी काय ताट पाय लागला, दर्यात जावचा बंद केला, ताच घोडा घेतलं आणि या नदीत गेलं. मरानी चार जण इले तरी पुऱ्या दिवसाचा भागता. हो मी पहिले आधी पैसे कोणाक सांगलेत ना, कित्या मी या कमी सांगले त्यांनी तितकेच दिल्यान तो पहिलो मी घबरवतो. ते पहिले आधी हातीत ठेवतात काय बघतोय, हातीच कमी ठेवल्यानी का मग सांगायचा, बा त्या घामाचे तरी पैसे बघा. मग आपले कोणी ह्यांच्यासारखे असतात ते पटकन देत, पण काय काय जण ह्यांच्यासारखे सुद्धा असतात. होय बघलाय तर सगळा बरा चालला, त्याच्यात पारंपरिक ह्या बरोबर कित्या मधल्या वेळात जर कोण नसलो तर आपला जाळा घेतला, असं खूप जाणारे माणसं. ता नसला तर ह्या, ह्या नसला तर ता, आपला काय दिवस कसो तरी भरा गो. आणि सध्या ताच कोणी सांगला माका तडेसो तडेसो, त्यांनी सांगला माका हडेसो हडेसो, माका काय हम्म कांचनम.
हे बघा, आमचे रेडकर गुरुजी एक ते सुद्धा दशावतारी कलावंत असत. त्यांच्याने आपली नोकरी सांभाळून ह्या दशावतार कला सुद्धा त्यांच्याने वाढवली. आता त्यांच्यानी हे पाहिजे आमची संगीत साथ, सारे गमपदनी साथ, आमचे पेटी मास्तर भाव फेरी मयूर गवळी आमचे मृदंगमणी किसन निवळेकर चिकी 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 चाऊ. तसं ह्यो हात माझा जरा खालीच गेलो, तो जरा वर जात. आमचे मणकुली गावचे सुपुत्र माऊली विनायक सावंत ह्यांच्या कलेचं गौरव करून हे रेडकर गुरुजींनी पाचशे दिले. रेडकर गुरुजींचे आभार मानून समोरच्या देवतेक वंदन करू या बक्षिसाचा आनंदाने स्वीकार. बाबा आता कसे ते काय ते वाटून घेऊया. तुमच्या तुमच्याकडे ठेवा. आज मला काय खरा दिसणार नाही, कोणाचीच कशी जाणार नाही. कोणाच कसं फिरणार आहे. या रे या होडीत बसा.
अयोध्येचा त्याग करावा तरी विष्णुरे शरण या नदीच्या पैलतरी आपल्याला गेलं पाहिजे.